नमस्कार मित्रांनो, Jeevan Harigram चॅनलवरती मंडळी मनापासून स्वागत करते आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करीत आहे. मंडळी, दुपारी वाजलेले आहेत 2:30 आणि ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, आज आहे पिठोरी अमावस्या, तर आपण चाललेलो आहे पिठोरी आईला हाणाला. पारंपरिक पद्धतीने आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण चाललेलो आहे आपल्या काका लोकांसोबत आणि दादा लोकांसोबत. तर मित्रांनो, कुठेही न जाता तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघायचं आहे आणि ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. आता मला आहे ना, पहिल्यांदा तर आपल्या सर्व मंडळी आलेली आहे ना सोबत, ती दाखवणार आहे कोण कोण आलेलं आहे, कोण कोण नाही. आज यावर्षी कोण नवीन आलेला आहे, तो देखील तुम्हाला पाहायला भेटेल. चला मित्रांनो, नेहमीप्रमाणे बघा आपल्या यावर्षी देखील छोटी चिल्लर पार्टी सुद्धा आलेले आहेत बघा. पिठोरी आणायला चाललेलं आहे बघा. इकडे काका आहे, जिज्ञेश आहे, आपला अल्पेश भाई आहे, ओमकार भाई आहे, आपला काका आहे, इकडे दादा आहे आणि बाकी सर्व मंडळी पाहू शकतात तुम्ही. आणि आपले हरिग्राम गावातील उपसरपंच दादा सुद्धा आलेले आहेत आपले. आता आपण पोहोचलेलो आहे आपल्या गावातील आदिवासी वाडीमध्ये बघा. मित्रांनो, तसं पावसाची पण हजेरी लागली बघा. सकाळपासून पाऊस नव्हता, पण आता जसं आपण निघलो घराच्या बाहेर पिठोरी आणायला, तसं मित्रांनो पाऊस सुद्धा आलाय बघा इकडे. आणि तुम्हाला दाखवतो बघा, इथे बारीक पोरं पण खेळत आहेत बघा. मित्रांनो बघा, इकडे समोर पाहू शकतात बारीक बारीक पोरं इथे खेळ चालू आहे बघा. हे बघा, इथे खेळत आहेत. काय रे खेळता तुम्ही? कुठला खेळ? मित्रांनो बघा, लगड खेळ खेळत आहेत बघा. लहानपणी तुम्ही पण खेळले असेल असा खेळ. आता पोरांची मजा पोरा करीत आहेत बघा मस्त बघा एकत्र येऊन. या इथं बाबू बसले, त्या बघा इथं बसले का बाबू. चला आता बाकीचे पोरं पण गेलेत पुढं पुढं. आता शेवटला मीच राहिलेलं आहे. आता इथून क्रॉस केल्यानंतर आपली वाडी पुढं लागणार आहे डोंगर. डोंगर भाग मस्त की निसर्ग वातावरण तुम्हाला अनुभवायला भेटेल आणि मस्त मजा येणार आहे. चला इकडं आमच्या गावातली बघा, आमच्या वाडीतली लोक बसलेले आहेत निवांतपणे. तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, इकडे काका आहे, काकी आहे, तिकडे बाबा आहेत. हे बघा. चला बाबा.
Welcome. चला मित्रांनो, आता जाऊ आता. मित्रांनो बघा, काका आले होते पिठोरी आईला हाणायला आपल्या घरी. इथे बघा काका, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण तुम्ही आलेले आहेत डोंगरावरती. जुनी परंपरा जरा सांगा.
ही पिठोरी अमावस्या आम्ही कमसे कम 50 वर्षापासून आम्ही ही योजना राबवली जाते. परंपरा आमची चाललेली आहे. अभिनंदन.
पिठोरी आणायची परंपरा जपायला पाहिजे, कारण की ही पूर्वजीपासून आपली परंपरा चाललेली आहे मित्रांनो. आजकाल काय आले मित्रांनो, कामाच्या याच्यामध्ये, धावपळीच्या दुनियामध्ये कोणाला टायमिंग भेटत नाही कुठे जायचा. त्याच्यामुळं आपल्याला सर्व गोष्टी आता विकत भेटत असतात. तर मित्रांनो, असं डोंगरावरती जाऊन सण आणायची वेगळीच मजा असते. आता चला मित्रांनो बघा, इथे आता पहिल्यांदा तर आहे ना, आता जो काय आपल्याला फुल वगैरे काय पानं भेटतील ना, त्याचं पूजन करू पहिला एक ठिकाणी. आणि त्याच्यानंतर आपण ही वनस्पती आहे ना एकत्र जमा करून मग घरी पूजन केलं जातं. मंडळी, एवढी गरम होतं ना, एकदम घामामध्ये निथळलेलं आहे, पूर्ण घामच घामच झालाय.
खालती दोन तीन आहेत. इथून असेल बघ उतरायचं.
काय सांगशील तू? आता दरवर्षीप्रमाणे आपण आलेले आहोत आणि जरा दरवर्षीप्रमाणे झाडी पण जरा वाढलेली आहे ना.
दरवेळेसच्या पेक्षा जास्त वाढले.
आता कसं येत नाही ना कोण इकडं.
पहिले कसं होता मित्रांनो, प्रत्येकाची गुरं वगैरे होते, त्याच्यामुळं कसं गवत वाढलेलं आहे ना, ते खायची गुरं, त्याच्यामुळे गवत कमी असायचा. पण आता जास्त गवत झालेलं आहे, त्याचं कारण म्हणजे गुरं नाही आपल्याकडे. आणि मित्रांनो, आता शेती सुद्धा राहिली नाही, कारण की जो तो आपली शेती आता विकत आहे बिल्डरांना. त्याच्यामुळे आता जमिनी वगैरे राहिले नाही आणि गुरं वगैरे पण पालत नाही मित्रांनो. गुरं आहेत ती मित्रांनो आता काय डोंगरावरती असतात पालायला आदिवासी लोकांकडे. आता हळद कुंकू वगैरे वाहिलेलं आहे, पूजन वगैरे केलेलं आहे आणि आता इथे आपण हा वनस्पती आहे ना घेऊया आता तोडून. मित्रांनो, आता आपण या वनस्पतीचं नाव आहे दिंडा.
दिंड्याचा पान.
दिंड्याचा पान. ओके. हा कुठला ताना आहे?
कळई, कळई.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले कलई, कलईचा ताना.
तो वलकुंदाचा मला.
वळकुंदा.
मित्रांनो, आपल्याला भेटलेला वलकुंडाचा ताना.
महादेव.
महादेव. मित्रांनो, आता आपण इथेशी टेड्डा शोधणार आहे. बघा, टेड्डा काढायला आता जाऊ खाली, इथे समोर दिसत. चला मित्रांनो, आता पुढच्या दिशेला जाऊया आपण. अजून आपल्याला बरंच वनस्पती गोळा करायचे आहेत. जास्त टायमिंग नाही आपल्याकडे, कारण की पाऊस पण येतोय. पटापट वनस्पती गोळा करू. दुर्वा वगैरे पण आपल्याला गोळा करायची पुढे जाऊन. 21 दुर्वांचा माला असतात मित्रांनो, आणि लवाची कड वगैरे बनवतात.
फुलं आहेत इथं नाही. इथं ही फुला के सफेद.
पेवाची फुलांचा मंडळी डायरेक्ट खजानाच आहे बघा इकडे. पेवाच पेवा दिसत असेल तुम्हाला. पेवाच्या झाडाला आल्यात फुला बघा. पेवाचा मेवा आहे तो मेवा. काढतोय. त्यापूर्वी आमचे पप्पा असं सांगतात की या फुलांचा आहे ना खूप डेकोरेशन वगैरे साठी वापरत असत फुलं ही. थर्माकोल आल्यानंतर मित्रांनो ही परंपरा गेली.
हे कशी वाटली त्याला?
ती फिरतो ती कोण आहे गेल्या वर्षी इथे धंदे वाटतं.
अरे इथे.
घासीची का तुला?
नाही, हलदुली.
पान पान.
नाही, पान तर पान.
दरवर्षी बुद्या मानते ना, यावर्षी कोण आहे जिवंत, पण पाय नाही ना.
हलदुलेचा पान.
मला वाटलं म्हणून पान.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले रान तुळस पाहू शकतात तुम्ही. हे बघा, अल्पेश भाई तोडीत आहे बघा. हिला बोलतात मित्र तुळस.
एडिट करतो का?
अजून तुला पाहिजे
तुकाराम तिकडे बघ, पेट बघ, पेट लाल झालं बघ. लाल
साप चोरी काय.
ओंकार भाईला पण भेटले डायरेक्ट. ओंकार भाईने कसले मोठे घेतले बघा. रान तुलस. रान तुलस.
तो आतमध्ये चालतं का ना?
आहे का काय?
आज ना वरती बाबा तिथं तिथं 8 8 का 9 आलेले एकच जागेवर.
सापाव घेऊन ये.
अंदुल्याचा आपल्याला मित्रांनो भेटलेला आहे पान.
वाटलं काय?
एवढी मोठ्याने.
कापाची त्याला कापाची बाई.
चल कापते.
बघा बोरवेंडीची फुलं भेटली ओंकार भाईला. ओंकार भाई घेऊन आलाय.
नाही ना, ए चल तिथं पण कधी
अल्पेश भाईने आणले बोरभेंडीची फुला. जास्त नको जाऊ आतमध्ये. तिकडे बोरभेंडीची झाडं आणायला, फुलं आणि झाड पानं. तो बघा तिकडे गेले आतमध्ये, गवत भरपूर आहे आतमध्ये. इकडे बनवतात मंडळी याची अंगठी दुर्वांची, 16 गाठींची मित्रांनो दुर्वा शोधायचा असते आणि याचा मित्रांनो आपण अंगठी बनवतो पूजनासाठी.
दुर्व्याचे पण सोला सोला दुर्वा ना
मित्रांनो, आपला कडा आहे ना आता बनवून झालेला आहे बघा, तुम्हाला दाखवतो बघा मी. नका मित्रांनो, कडा रेडी झालेला आहे आपला लाव्यांचा.
कडा.
प्रोफेशनल युट्यूबर मध्ये पारा बनवतो ओमकार.
ओमकार भाईचा पण मित्रांनो आता रेडी झालेला आहे, जवळपास एक गाठ मारली की रेडी होईल
कडे
बघा कडे. तर मित्रांनो, आमचं ताते सुद्धा बघा इथे दुर्वा गोला करत आहे बघा पूजनासाठी. आपल्या साहित्य घेतलेलं आहे पिठोरी आईला.
ए बाटली फेक तू.
महादेव. आता सर्व चाललेले आहेत आता. महादेव.
पांडुरंग
चला
हो ओमकार आहे क्लिअर उडन अजिबात न बाटला.
पाणी
पाण्याची वाटणार काय लागला आग पाणी हवा टाकाचे धारण टाक्यावर.
चला घ्या बोला
अरे अरे
महादेव. मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहे शाळेच्या जवळ. ही आहे समोर तुम्हाला शाळा दिसत असेल, रायगड परिषद शाळा हरिग्राम. आणि इथे मित्रांनो शाळेच्या अंगणामध्ये आपण घेत आहे वडाच्या झाडाच्या फांदल्या.
देवाला समजतं, मग आपण पण समजून जा.
चला
बरोबर आहे. मग
चला इथं बारीक बारीक पोरं आल्यात बघा. मी ते आणि इकडे आहे अंगद, अंगद अंगद सुद्धा आले, हसतंय बघा, खुश आहे एकदम. चला मंडळी, आपण आता ग्रामपंचायत ऑफिसच्या इथं पोहोचलेलो आहे बघा.
शांती शांती.
सर्व मंडळी आलेली आहे आपली पिठोरी घेऊन. चला आता असंच मित्रांनो शेवटपर्यंत बघा तुम्ही.
अरे
महादेव
अरे
महादेव महादेव. आपल्याला गावातल्या महादेव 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 महादेव.
यावेळी मित्रांनो राजा घेतोय.
चला आता भाऊ गेला त्याच्या घरी.
अरे महादेव.
महादेव महादेव. चला गली गलीत ना जायचे आपल्याला, मिरची गली आहे आपली. महादेव महादेव महादेव. जॉर्ज भाई गेला घरी. महादेव. चला आता मंडळी आपल्या आलीला आलेले आहे आपण. महादेव महादेव. नो इकडे बघा रिया आपली दीदी आलेली आहे आरती घेऊन. महादेव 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 महादेव. इथे पाहू शकतात अंगणामध्ये बघा सुंदर रांगोळी काढलेली बघा काकीने आमच्या. बघा आता इथे आहे मित्रांनो, आता काकी येणार आहे आरती घेऊन ओवलासाठी आणि त्याच्यानंतर आपण पिठोरी आईला घरामध्ये प्रवेश करूया घेऊन.
आमचं एवढं पिठोरीला सगळी जुनी आहे.
व्हिडिओ करतो.
ना आई बोलत नाही.
महादेव. चला मंडळी, साखर खायला दिलेली आहे गोड गोड. मस्त की आरती वगैरे झालेली आहे आपली पिठोरी आईची.
काय म्हणते?
हा, ते याला आला आहे ना, चांगलं आहे. चला चला घरात.
महादेव.
आता खुर्ची आण ना बाहेर. रीना आलीच ना अजून ना. त्या पोऱ्याला मी बोललो फोन कर म्हणून.
महादेव.
महादेव महादेव.